नमस्कार, News Tadkaमध्ये आपलं पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत. मी हरुण सय्यद. माजी मंत्री बसवराज पाटील माझ्यासोबत आहेत आणि संवाद बैठक आज त्यांनी संपन्न झालेली आहे. लातूरचे नवीन नुकतेच जिल्हाध्यक्ष म्हणून ते नवनिर्वाचित जिल्हाध्यक्ष त्यांची म्हणून नियुक्ती झालेली आहे. बसवराज पाटील माझ्यासोबत उपस्थित आहेत.
होती. लातूर ग्रामीण जिल्हाध्यक्षपदी आणि लातूर शहर जिल्हाध्यक्षपदी माझी आणि अजित पाटील कव्हेकरांची निवड या ठिकाणी झालेली आहे. त्याबद्दल राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, प्रांताध्यक्ष बावनकुळे साहेब, कार्याध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब यांचं विशेष करून आजच्या या बैठकीमध्ये आम्ही त्यांचं मनापासून त्यांचे आभार मानले, धन्यवाद दिलाय आणि ज्या विश्वासानं त्यांनी आमच्यावरती ही जबाबदारी दिलेली आहे त्या विश्वासानं आम्ही ही जबाबदारी अतिशय यशस्वीरित्या पार पाडू हे आम्ही या ठिकाणी सांगितलं.
येणाऱ्या महानगरपालिकेची निवडणूक आहे, जिल्हा परिषदेची निवडणूक आहेत, आपण सगळे पदाधिकारी आणि सगळे आमदारांनी मिळून ते बैठक संपन्न केलेली आहे.
हो.
कशा पद्धतीने रिस्पॉन्स भेटू शकतोय?
नाही, अतिशय चांगला रिस्पॉन्स आहे. आमचे सर्व आमदार, पदाधिकारी, नूतन मंडळ अध्यक्ष, सर्व कार्यकारिणीतले सर्व सदस्य, ह्या सगळ्या लोकांनी या ठिकाणी येऊन चांगलं त्यांनी या मीटिंगमध्ये सहभाग घेतला, सहकार्य केलं आणि खूप चांगला प्रतिसाद आहे. तो अतिशय मला काय आपल्याला हे जे आपण म्हणता, माझ्यावरती या मंडळीने जो विश्वास टाकला आणि ही जे काम करायची संधी दिली त्याबद्दल अतिशय मनापासून त्यांना धन्यवाद. काम करणं हे अतिशय महत्वाचं आहे. तो एक त्यांचा मनाचा मोठेपणा आहे, विश्वास आहे, तो आम्हाला ही जबाबदारी त्यांनी दिली. इथं कसल्याच प्रकारचं गट तट नाही, सगळी माणसं एकत्र येऊन चांगल्या विचारानं पार्टीसाठी, संघटनेसाठी काम करतात. नाही, तसं काहीच नाही, तो तसं कुठलाच गट तट नाही. प्लॅनिंग आहे आणि महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती या सगळ्या निवडणुकीची निवडणूक लढवायची आमची पूर्ण तयारी आहे. आम्ही सज्ज आहोत.
मागच्या निवडणुकीमध्ये महानगरपालिकेवर आणि जिल्हा परिषदेवर भाजपने फडकलेला होता, पुन्हा ते संधी येणार का?
या वेळेलाही ते फडकणार.
नवीन चेहरा सोबत आहे तुमच्या?
हो.
फ्रेश चेहरा.
फ्रेश चेहरा आहे, सगळी माणसं आहेत, सगळे आमदार आहेत, सगळे पदाधिकारी आहेत, सगळे माजी आमदार आहेत. आजची बैठक आपण पाहिलात, किती चांगली बैठक आहे. या बैठकीवरून तुम्ही अंदाज करा ना.